सापसुद्धा उडू शकतो असं म्हटलं तर आश्चर्य वाटेल, पण जगामध्ये असा एक साप आहे जो उडू शकतो. त्याला उडता सोनसर्प किंवा फ्लाइंग गोल्डन स्नेक असं म्हणतात. उडता सोनसर्प खऱ्या अर्थाने पक्ष्यांसारखा उडत नाही, पण झाडांमधून झेप घेऊन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. त्यामुळे त्याला उडणारा साप म्हणतात. उडी मारताना तो आपले शरीर चपटं करून एस आकारात हलवतो, ज्यामुळे तो हवेत सहज तरंगतो. तो 15 ते 20 मीटरपर्यंत सहज झेप घेऊ शकतो. हा साप प्रामुख्याने Bharat, Thailand, Malaysia, Indonesia, Philippines आणि श्रीलंका या देशात आढळतो. हा साप महाराष्ट्रात विशेषतः ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि भीमाशंकरच्या अभयारण्यात आढळतो. तो जंगलात, झाडांवर आणि मोकळ्या जागेत सहज दिसतो. उष्णकटिबंधीय व समशीतोष्ण हवामान असलेल्या भागात तो अधिक प्रमाणात आढळतो. त्याची त्वचा हिरवट पिवळी आणि काळ्या पट्ट्यांची असते, त्यामुळे तो सोन्यासारखा चमकत असल्याचे वाटते. त्याची लांबी साधारणतः 1 ते 2 मीटर असते. शरीर लवचिक आणि सपाट असते, जे त्याला हवेत झेप घेण्यास मदत करते. हा साप मांसाहारी असून सरडे, बेडूक, छोटे पक्षी आणि कीटक खातो. झाडांवर राहणारा आणि दिवसा सक्रिय असणारा हा साप आहे. हा एक सौम्य विष असलेला साप आहे. त्याचे विष मानवासाठी घातक नसते, पण तो ज्या प्राण्यांची शिकार करतो त्यांच्यासाठी ते प्रभावी असते. तो माणसांवर हल्ला करत नाही, पण जर त्रास दिला गेला तर तो चावू शकतो. त्याच्या उडण्याच्या क्षमतेमुळे शास्त्रज्ञांनी त्याचा अभ्यास केला आहे. तो निमविषारी गटात मोडतो, त्यामुळे माणसांसाठी तो धोका निर्माण करत नाही. झाडांवर वेगवान चढण्याची आणि हलक्याशा वाऱ्यासोबत झेप घेण्याची विलक्षण क्षमता त्याच्याकडे आहे. हा साप सोने बनवतो असे काही लोक समजतात, पण ही केवळ एक अंधश्रद्धा आहे. तो धोकादायक नाही, पण काहीजण त्याला जहाल विषारी समजून मारतात, जे चुकीचं आहे. हा सर्प कधीही थेट माणसांवर हल्ला करत नाही, तो फक्त स्वतःच्या सुरक्षेसाठी चावतो. उडता सोनसर्प हा अलौकिक क्षमतांचा आणि निसर्गाच्या कलेचा उत्तम नमुना आहे. तो माणसासाठी घातक नसून पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्याला मारण्याऐवजी त्याचे संरक्षण करणे आवश्यक आहे. तर ही होती उडणाऱ्या सापाची थोडक्यात माहिती. कशी होती माहिती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभार.